नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी विखेंवर कांदा प्रश्नावर टीका केली होती यावर विखे यांनी जोरदार टीका केली कांदा प्रश्नावर तुम्ही आमच्यावर आरोप करता आहात अहो पावण्या पाच वर्षांपासून तुम्ही देखील सत्ताधारी आमदार होतातच की काय केलं कांद्याच्या प्रश्नावर का नाही लढले तुम्ही का तुम्ही आज फक्त लोकसभेच्या तिकिटासाठी राजीनामा देताय कांद्याला भाव मिळाला नाही म्हणून मी राजीनामा देतो असं जर तुम्ही म्हटलं असतं तर तुमचा मी सत्कार केला असता हा राजीनामा तुम्ही तीन वर्षाअगोदर का नाही दिला दुधाच्या प्रश्नावर राजीनामा का नाही दिला हे फक्त आणि फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी चित्र रंगवलं जात आहे कांद्या प्रश्नावर तुम्ही आमचा आरोप करतात अहो साडे पावणे पाच वर्ष तुम्ही पण सत्ताधारी आमदार होतात की काय केलं कांद्याच्या प्रश्नावर का नाही लढलं तुम्ही का तुम्ही आज फक्त लोकसभेच्या तिकिटासाठी राजीनामा देतात आम्ही तुमचा सत्कार केला असता की तुम्ही म्हटले असते जर कांद्याचा भाव वाढला नाही तर मी राजीनामा देतो हा राजीनामा तीन अगोदर का नाही दिला दुधाच्या प्रश्नावर राजीनामा का नाही दिला हा फक्त आणि फक्त एक सहानुभूती आणि चित्र रंगवायचा प्रयत्न केलं जात आहे